नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांना अटक. नागपूर क्राईम ब्रँचने घेतले ताब्यात. नागपूरचे ठेकेदार PV Verma उर्फ मुन्ना वर्मा यांनी 1 सप्टेंबर रोजी आपल्या राहते घरी नागपूर येथे गळफास घेऊन आत्महत्या केली. ही आत्महत्या आर्थिक तंगीमुळे केल्याचे उघडकीस आल्याने मृतक PV Verma उर्फ मुन्ना वर्मा यांना पुसद अर्बनचे अध्यक्ष शरद मैंद यांनी कर्ज दिले होते. त्या कर्जाचा सतत तगादा लावल्याने मुन्ना वर्मा यांनी आत्महत्या केल्याचे समजते. काल दिनांक 17 सप्टेंबर रोजी नागपूर क्राईम ब्रांचने शरद मैंद यांना ताब्यात घेतल्याने राजकीय तथा सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.